नमस्कार, माझे नाव कुमारी सान्वी सचिन देसाई. हिंदवी स्वराज्याचे जनक, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून मी लोकमान्य टिळकांविषयी काही दोन शब्द सांगू इच्छिते, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्या. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणूनच तर टिळकांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. म्हणूनच तर टिळकांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. भारताचा इतिहास आज ज्या नावापुढे अपूर्ण आहे, आज नुसते नाव जरी घेतले तरी उर अभिमानाने भरून येतो. असे थोर व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. टिळक रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी एका तेजस्विनी सूर्याचा जन्म झाला आणि या तेजस्विनी सूर्याच्या प्रखर तेजाने अन्यायाचा काळोख चिरला आणि हा तेजस्विनी सूर्य म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील पहिले नेते म्हणून ओळखले जातात. टिळकांना लहानपणापासूनच अन्यायाची चीड होती. त्यांच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार प्रभाव होते. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक मजबूत व जवालवादी नेते म्हणून ओळखले जातात. स्वरा स्वराज्याशिवाय प्रगती शक्य नाही असा त्यांचा ठाम विश्वास होता. जहाल विचार सरणी होती, लेखणी तलवार होती. जहाल विचार सरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. आपले विचार स्पष्टपणे मांडण्याची ताकद टिळकांमध्ये होती. ते आपल्या लेखणीतून ब्रिटिश अधिकाऱ्यांवर टीका करत असत, जळजळीत लेख लिहित असत. त्यामुळे ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय अस्वस्थतेचे जनक असे म्हटले होते. भारतीय जनजागृती इसवी सन अठराशे त्र्याण्णव साली टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव चालू केले. महात्मा फुलेंनी चालू केलेली शिवजयंती व्यापक स्वरूपात साजरी करण्यास सुरुवात केली. या सार या सार्वजनिक उत्सवाद्वारे ब्रिटिश अधिकाऱ्यांनी भारतीय विरुद्ध लोकांना उभे राहण्यास जागृत करणे हे टिळकांचे उद्दिष्ट होते. पुढे अंधार असला तरी पलीकडे उजेड आहे हे लक्षात ठेवा असे टिळकांनी जनतेला सांगितले. आयुष्यात काहीतरी करून दाखवायचे असेल तर किती केंद्रित असायला हवे हे टिळकांच्या विचारावरून समजते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे सिंह गर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. केश त्यांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे चालू केली. शेवटी एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी यांचे निधन झाले. एक तडफदार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले. एक तडफदार शिल्पकार स्वराज्यासाठी लढले. निर्भय मनाचे रत्न लोकमान्य एकच होऊन गेले. निर्भय मनाचे रत्न लोकमान्य एकच होऊन गेले. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.